नमस्कार, मी श्रावणी स्मिता श्रीकांत रोटे, Sant Gadge Baba Amravati विद्यापीठाची विद्यार्थिनी. शिक्षा मंडळ वर्धा द्वारा आयोजित कमलनयन बजाज राष्ट्रीय स्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं 50वं वर्ष होतं आणि यावर्षी 22 आणि 23 जानेवारीला वर्धेला ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये मी आपल्या विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि गेल्या 50 वर्षामध्ये या स्पर्धेने 3च्या वर चौथं बक्षीस कधीही जाहीर केलं नाही आणि यंदा त्यांनी त्यांचा हा नियम मोडला तो आपल्या विद्यापीठासाठी. या स्पर्धेचा विषय होता क्यों गांधी आज भी जीवित है आणि भारतभरातल्या कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कोटापासून मणिपूरपर्यंतच्या सगळ्या विद्यापीठांनी आपले स्पर्धक तिथे पाठवले होते. त्या स्पर्धकांमधनं टॉप 4 मध्ये आपण सिलेक्ट झालो आणि चौथं बक्षीस आपल्याला मिळालं. या यशाचं खरं श्रेय आहे ते आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू माननीय बारहाते सर यांच्या प्रेरणेचं आणि विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर बोरकर सर यांच्या मार्गदर्शनाचं. त्यासाठी मी विद्यापीठाची आणि विद्यार्थी विकास विभागाची आभारी आहे आणि मला अत्यंत आनंद होतोय की हे बक्षीस इतक्या वर्षानंतर आणण्याची संधी मला मिळाली. धन्यवाद.